अरे भाऊ, कधी आला?
आहे काय आत्ताच.
अरे काय लय दिवसातून, आपली किती दिवसाची दोस्ती आहे.
मग लय जुनी दोस्ती आपली.
तू भेटल्यामुळं ना मला ते शाळेतले दिवस आठवलं.
पण एक विशेष बरं का जयराम.
हा.
आपली इतकी जुनी दोस्ती, कधी आपली आहे का भांडणं झाली?
हा हा कधीच कधीच नाही.
कधीच नाही. शाळेत पण तसं तुझ्यापेक्षा इंग्लिशला मी थोडा एक मार्काने हुशारच होतो बरं का.
नाही नाही, मी होतो हुशार.
अरे असं कसं होईल जयराम?
नाही नाही, मी होतो हुशार. अरे तुला 55 मार्क होतं आणि मला 56 मार्क. भाऊ, मीच हुशार होतो.
अरे नाही जयराम, तुझ्यापेक्षा एक मार्क मला जास्त होता.
अरे मी होतो. थांब, तुला कागद आकडा काढून दाखवतो, मग तू सांग हुशार कोण आहे तिकडे.
बरं हा लिह.
खाली बस बरं, आपण कोण हुशार आहे तीच बघ.
हा दाखव चल. अरे तुझ्यापेक्षा एक मार्क मला जास्त होता.
मला जास्त होता. सांग बरं आकडा काय आहे?
6 आहे.
अरे नऊही.
अरे 6 आहे.
नऊही.
अरे हा आकडा 6 आहे.
नऊही म्हणे.
अरे जयराम, मी तुझ्यापेक्षा इंग्लिशला लय हुशार होतो.
अरे नऊही.
हा 6 आहे.
अरे नऊही म्हणे, तुला काय सांगतोय मी.
अरे 6 आहे.
अरे नऊही म्हणे, नऊही.
6 आहे.
नऊही म्हणे.
6 आहे.
नऊही म्हणे.
जयराम, अरे 6 आहे.
नऊही.